जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यात असलेल्या चिंचोली फाट्यावर एका हॉटेल मालकावर गोळीबार करण्यात आल्याची घटना गुरुवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार प्रमोद श्रीराम बाविस्कर, वय वर्षे 40, पुनगाव, तालुका चोपडा हे रेल्वेत नोकरीला असून त्यांचे चिंचोली फाट्यावर रायबा नावाचे हॉटेल आहे. गुरुवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास हॉटेल बंद करून ते त्यांचे मित्र रतन वानखेडे यांच्यासोबत कारमध्ये बसलेले होते. कार रिव्हर्स घेत असताना दुचाकीवर आलेल्या दोन तरुणांनी त्यांच्यावर कडे बिअरची मागणी केली. प्रमोद यांनी हॉटेल बंद झाल्याचे सांगून किनगावात बियर मिळेल असे सांगितले. हे बोलल्याचा राग आल्याने एका तरुणाने प्रमोद यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या आणि त्यांनी लागलीच पळ काढला. या हल्ल्यात एक गोळी प्रमोद यांच्या छातीत लागली असून दुसरी त्यांच्या खांद्याला लागली होती. दरम्यान प्रमोद यांचा मुलगा हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करतो. तो काही मिनिटापूर्वीच हॉटेलमधून निघाला होता. रतन वानखेडे यांनी तत्काळ प्रमोद यांच्या मुलाला फोन करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांना उपचारार्थ जळगाव येथे हलवण्यात आले. जळगावातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर त्यांच्यावर तातडीने शस्त्रक्रिया करून गोळ्या बाहेर काढण्यात आल्या. घटनेची माहिती मिळताच यावल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि माहिती जाणून घेतली. त्या ठिकाणी एक रिकामं काडतूस मिळून आले असून संशयितांचा शोध सुरू आहे. प्रत्यक्षदर्शी रतन वानखेडे यांनी सांगितल्यानुसार चोपड्याकडून काळ्या टी शर्ट व पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेले दोन तरुण दुचाकीवरून आले. त्यांनी बियर मागितली, पण दुकान बंद झाल्यामुळे आम्ही त्यांना किनगावातून बियर घ्यायला सांगितले. तेवढ्यात पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेल्या तरुणाने गोळीबार केला, असे त्यांनी सांगितले. जखमी बाविस्कर हे भुसावळ येथे रेल्वेत गार्ड म्हणून नोकरीला आहेत. तसेच पर्यायी व्यवसाय म्हणून ते चिंचोली येथे हॉटेल रायबा चालवतात. हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाला असावा असा संशय व्यक्त केला जात आहे. दरम्यान एकीकडे राज्यात अधिवेशन सुरू असताना जळगावात हॉटेल मालकावर गोळीबार झाल्याची घटना घडल्याने मोठी खळबळ उडालेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यातील बार आणि हॉटेल मालकांवर हल्ले करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून गुंडांना पायबंद घालावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
रतन रमेश वानखेडे. घटना अशी घडली साहेब की आम्ही हॉटेल बंद केली. हॉटेल बंद करून आम्ही गाडीत बसलो. गाडीत बसताना एक अनोखी व्यक्ती आला आणि त्याने सांगितलं की बाबा आम्हाला बियर अवेलेबल पाहिजे. पण तो का आम्ही त्याला सांगितलं की आमची हॉटेल बंद झालेली आहे, तर आमच्याकडे बियर अवेलेबल नाही आहे, दुकान बंद झालेलं आहे. ते इथून जवळपास किनगाव गाव आहे, 1-1.5 किलोमीटरवर, तिथं तुम्हाला बियर मिळेल, तुम्ही तिथून घेऊ शकता. आम्ही एवढे बोलले आणि गाडीतच बसलेले होते दोघंजणं आणि याने डायरेक्ट आमच्यावर फायरिंग करून दिली.
बरं, आपल्यासोबत कोण बसलं होतं? त्यांचं नाव काय?
PramodBaviskar म्हणून.
बरं, त्यांना किती गोळ्या लागल्या आहे?
त्यांना आता समजून घ्या ते दोन सांगत होत्या. आता फायरिंग करताना किती लागल्या काय लागल्या आपल्या कल्पना नाही, पण ते सांगत होते दोन लागल्या. आम्ही चेक केलं आहे तर म्हणे मोबाईल चेक केला तर बाबा पाहिला आपण की मोबाईल गोळ्या किती लागल्या. मोटरसायकलवर साहेब ते, कारण एक पोरगा होता तो सफेद शर्ट घालून नाही का गिट्टी आहे तिथं पडलेली, तिथं एक जण थांबलेला होता आणि ज्याने फायरिंग केली तो काळ्या शर्टावाला, त्याने फायरिंग केली.